मंडळी, श्री स्वामी समर्थ. पिठोरी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. श्रावण संपल्यानंतरची जी अमावस्या येते ती म्हणजे पिठोरी अमावस्या. या दिवशी अनेक ठिकाणी जो बैलपोळ्याचा सण आहे तो सुद्धा साजरा करतात. मग या दिवशी दान, धर्म, तर्पण, श्राद्ध विधीला विशेष महत्त्व आहे. खरं तुमच्याकडून हे शक्य झालं तर करा, नसल होत तरीही चालेल, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला चुकूनही टाळायच्या आहे. नाही तर तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होणार आहे. मग काय, तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर स्नान करायचं आहे. यासोबत रात्री तुम्हाला किंवा सकाळी चुकूनही उशिरापर्यंत झोपायचं नाही. त्यानंतर या दिवशी मद्यपान, मांसाहार चुकूनही करायचं नाही. तामसी अन्न या दिवशी शक्यतो टाळायचं आहे. यासोबत या दिवशी चुकूनही काळे जे वस्त्र आहेत ते चुकूनही परिधान करायचं नाही. या दिवशी जे आपल्या घरातील मोठे व्यक्ती आहेत त्यांच्यावर चिडचिड करायचे नाही किंवा त्यांचा अपमान होईल असे शब्द तोंडातून काढायचे नाही. या दिवशी जे आपलं घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. यासोबत घरामध्ये वादविवाद, कटकट, भांडणं होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत या दिवशी चुकूनही, अगदी हात जोडून सांगते, पर अन्न चुकूनही अमावस्येच्या दिवशी घेऊ नका. यासोबत अमावस्येच्या दिवशी म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणाकडूनही जी पांढऱ्या रंगाची मिठाई आहे किंवा दुधाचे पदार्थ आहे ते चुकूनही कुणाच्या घरी खाऊ नका. यासोबत या दिवशी तुम्हाला तसेच तुळशीची पानं आहे ती सुद्धा या दिवशी तोडू नये, कारण तुळशीला विष्णुप्रिया मानले जाते आणि आज अनेक जण महादेव आणि भोले महादेव आणि यासोबत जे विष्णू आहेत त्यांची पूजा करतात. अतिशय साध्या आणि सोप्या या गोष्टी होत्या, याचं पालन तुम्हाला करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.